श्री क्षेत्र ज्योतिबा यात्रेनिमित्त महसूल प्रशासन व कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या वतीने उत्कृष्ट नियोजन. श्री क्षेत्र ज्योतिबा यांच्या यात्रेनिमित्त कोल्हापूर जिल्हा महसूल प्रशासन व कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या वतीने उत्कृष्ट असे नियोजन करण्यात आले होते. त्यामुळे ग्रामस्थ, भाविक व प्रशासकीय अधिकारी यांच्यात समाधानाची भावना व्यक्त होत आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची सर्वात मोठी चैत्र यात्रा साजरी झाली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर ज्योतिबा डोंगरावर लाखो भाविक दाखल झाले होते. गगनचुंबी सासनकाठी, गुलाल खोबऱ्याची उधळण, ज्योतिबाच्या नावाने चांग भलेच्या गजरात यात्रेला संपूर्ण डोंगर गुलालाने रंगून निघाला. चांग भलेच्या गजराने अवघा ज्योतिबाचा डोंगर दुमदुमून गेला. ज्योतिबा डोंगराच्या चाहूबाजूने येणाऱ्या वाटा भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्या होत्या. बैलगाडी, खाजगी वाहने, दुचाकी, त्याचबरोबर पायी येणाऱ्या भाविकांमुळे गर्दी झाली होती. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, प्रांत अधिकारी समीर शिंगटे यांनी स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमुंडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तथा होमगार्ड जिल्हा समादेशक धीरज कुमार व कोल्हापूर शहर वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री ज्योतिबा देवाची यात्रा 8 ते 9 लाख भाविक भक्तांच्या तसेच पोलीस, होमगार्ड व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत पार पडली. जास्त करून वाहतूक नियोजन अतिशय सुरेख व शिस्तबद्ध करण्यात आले. त्याबद्दल नंदकुमार मोरे व त्यांना सहकार्य केलेले वाहतूक विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, पोलीस विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, होमगार्ड विभागाचे सर्व अधिकारी, होमगार्ड यांचे यात्रेला आलेल्या नागरिकांच्यातून कौतुक होत होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.
रांगेला जायचं आहे.